नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 2 दिवस मी यात्रेमध्ये एन्जॉय करून झाल्यानंतर मी फायनली माझ्या कामाकडे वळते आहे. ते म्हणजे घर शिफ्ट केलं आहे आणि आता साहित्य वगैरे मला व्यवस्थित ठेवायचं आहे. तर मी सुरुवात करणार आहे कपाट लावण्यापासून. तर कपाट लावायला घेणार आहे मी आधी. त्याचं कारण असं की हॉलमध्ये खूप साऱ्या बॅग्स वगैरे कपड्याच्या पडलेल्या आहेत, सो त्याच्यामुळे मी आधी कपाट लावायला घेणार आहे. कपाट लावून झाल्यानंतर मग मी किचनकडे वळणार आहे. तर ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे, तो कंटिन्यू करा पूर्ण पाहण्यासाठी. चला तर बघा, आता कपाट वगैरे पुसून घेते मी. साध्या फडक्याने पुसून घेते, ओला फडका केलेला नाही आहे. आरशे वगैरे जरासं किंचितच्या ओल्या फडक्याने मी पुसून घेते. हा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे. हे कपाट पुसायला तो जवळजवळ 10-15 मिनटं लागली मला. व्हिडिओ फास्ट केला आहे कारण मग खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल आणि बोर वाटेल, सो त्याच्यामुळे. कपाट जरा व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मी ऑर्गनाईज करते, सगळं कपडे वगैरे ठेवून देते. तर बघा, इथे घेतलं कपाट आवरायला आणि मला प्रश्न पडला होता की आधी काय ठेवू आणि काय नको, कारण सगळंच मला लागणार होतं आणि जे लागणारं नव्हतं ते फक्त होत्या म्हणजे साड्या. तर मग मी आधी ना कॉटन म्हणजे काठापदराच्या साड्या आधी एका कप्प्यामध्ये नवीन नवीन असणाऱ्या ठेवून दिल्या आणि मध्येच भूक लागत होती <laughs> त्याच्यामुळे मी वेफर्स वगैरे खात होते. आणि ज्या नवीन नवीन साड्या आहेत त्या एका साईडला, जुन्या साड्या एका साईडला, एका कप्प्यामध्ये, असं कप्प्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवलं. तर आणि नवीन ड्रेस वरती आणि रोजचे घालायचे ड्रेस ऑफिसला वगैरे जाताना तर ते वेगळे वरती. असे 3 तास लागले टोटल. थोडंसं कपाट लावून झालं माझं आणि म्हटलं थोडंसं जेवून घेऊया, कारण आता दुपारची वेळ झाली आहे. आणि म्हटलं थोडंसं काहीतरी पोटात असेल तरच काम वगैरे करायची एनर्जी येते. अजून खूप सारं कपाट लावायचं आहे, थोडंसं खाल्ल्यानंतर काहीतरी सुचेल. तर लंचला आज बनवला होता राजमा आणि त्याच्यामध्ये बटाटा मिक्स अशी भाजी बनवली होती मी. राजमासोबत चपाती खाऊन बघितली, बट राजमासोबत ना मला नेहमी भातच म्हणजे चावलच आवडतो, त्यामुळे मी अर्धी चपाती खाऊन झाल्यानंतर मी थोडासा भात देखील ठेवला होता आणि मग मस्त राजमा चावलचा आनंद घेतला. इसलिए राजमा आणि चावल, चावल म्हणजे भात केला आहे मी थोडासा. चपाती तर केली होती मी सकाळी, बट राजमासोबत ना भातच छान, खूप छान लागतो. आणि त्याच्यासोबत आहे लोणचं. लोणचं तर माझं फेवरेट आहे आणि आता मी जेवणार आहे. चला. लंच करून झाल्यानंतर मी परत माझ्या कामाकडे वळले. आता मला आवरायचं होतं किचन, ते म्हणजे मी पहिल्यांदा भांडी वगैरे घासून घेतली. आणि रूम शिफ्ट केली आहे म्हटल्यानंतर इथलं किचनमधलं झाडून पुसून वगैरे घ्यायचंच होतं, म्हणून मी किचनमधल्या ज्या टाईल्स आहेत त्या पुसून घेतल्या आहेत नंतर. आणि जनरली इथे म्हणा मला पाणी आहे त्याच्यामुळेच शक्य झालं आहे सगळं.
तर घर बघताना मी फर्स्टली हेच चेक केलं होतं, तुम्ही बघू शकता पुढे. कारण पाणी असेल तरच आपण सगळं व्यवस्थित ठेवू शकतो, जर पाणीच नसेल तर काहीच होऊ शकत नाही. आम्ही काही दोघंच राहतो, त्याच्यामुळे भांडी काही जास्त नव्हती, बट जेवढी होती तेवढी मी व्यवस्थित धुतली, कारण लंच वगैरे झाल्यानंतरची पण राहिली होती त्याच्यामुळे. तर फर्स्टली मी नवीन घर बघताना हेच सगळं बघितलं होतं की व्यवस्थित असावं, छोटं का असेना पण व्यवस्थित असावं. आणि मला पहिल्यापासूनच व्यवस्थित ठेवायला सगळं आवडतं, त्याच्यामुळे माझं म्हणणं एवढंच होतं की घर छोटं का असेना व्यवस्थित असावं, कारण आम्ही दोघेच राहतो इथे, त्याच्यामुळे. सो फायनली आता ती वेळ आली तुम्हाला सांगायची की मी सर्वात आधी घर बघताना काय चेक केलं असेल. तर मी चेक केलं की बेसिनच्या नळाला पाणी येतं का. तुम्ही म्हणाल की हिनं पाणी का चेक केलं, पाणी तर सगळीकडेच असतं, पण नाही, पुण्यामध्ये ना खूप प्रॉब्लेम आहे पाण्याचा. आणि आम्ही ही चौथी वेळ आहे रूम बदलायची, तर ना प्रत्येक ठिकाणी आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम जाणवला. आणि ह्याच्या आधी आम्ही जिथे राहत होतो ना तिथे बेसिनच्या नळाला बिलकुल पाणी यायचं आणि जॉबला जाताना सकाळी खूप त्रास व्हायचा. मेन म्हणजे सकाळी खूप त्रास व्हायचा, म्हणजे सकाळची भांडी असायची, नाश्त्याची, चहा पाण्याची, परत काय बनवलेलं असेल ते. माझं असं असायचं की सकाळचं काम पूर्ण करूनच जायचं, म्हणजे संध्याकाळी आल्यावरती भांडी घासायला नको. पण तिथे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे सकाळची भांडी संध्याकाळी घासा, परत असं व्हायचं आणि वेळही तेवढा नसायचा. सो मी फर्स्टली हेच चेक केलं की मेन म्हणजे किचनच्या बेसिनच्या नळाला पाणी आलं पाहिजे. तर माझ्यासाठी खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण मला सकाळी 9:30ला जायला लागणार आणि संध्याकाळी 6:30ला यायला लागणार. संध्याकाळी आल्यावर भांडी घासा, परत त्याच्यामध्ये वेळ जाणार. आणि हो, दोघंच आहोत, आम्हाला पाणी किती लागतं आहे असा पण विचार येतो. बट थोडं का असेना व्यवस्थित असावं एवढंच माझं म्हणणं. म्हणजे आम्ही जसं पुण्यामध्ये राहायला आलो ना तसं तसं आम्हाला प्रत्येक ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आलेला आहे. आणि बघावं तेव्हा ठीक आहे, टॉयलेट बाथरूमच्या नळाला पाणी असणं गरजेचंच आहे, पण आता किचनमध्ये बेसिनच्या नळाला पाणी असणं पण खूप गरजेचं आहे, कारण लेडीजसाठी भांडी वगैरे धुण्यासाठी तर पाणीच लागतं. हां, आधीच्या काळात लेडीज होत्या त्या खाली बसून भांडी घासायच्या, टबात पाणी घेऊन भांडी घासायच्या. आत्ताचा काळ खूप बदलला आहे, खूप बदलला आहे. म्हणजे कसं जॉबला जायचं असतं, घरातली सगळी कामं आणि ते टबातल्या पाण्यात भांडी घासण्यामध्ये ना खूप वेळ जातो, म्हणजे हे सगळं वेस्ट ऑफ टाईम असतं आणि मला सकाळी तेवढा वेळ पण नसतो. सो मी फर्स्टली घर बघताना हेच चेक केलं की बेसिनच्या नळाला पाणी आहे का नाही, आणि फायनली इथे बेसिनच्या नळाला पाणी आहे.
तर बघा, तुम्हाला समजलंच असेल की मी नवीन घरामध्ये फर्स्टली काय चेक केलं. तर ते चेक केलं म्हणजे बेसिनच्या नळाला पाणी. ते मेन म्हणजे किचनच्या बेसिनच्या नळाला पाणीच नव्हतं. मी असं नाही म्हणत की पुण्यामध्ये पाण्याचा सगळ्याच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तर काही काही ठिकाणीच पाण्याचा प्रॉब्लेम आहे असं मी सांगेन तुम्हाला. नाही तर असं आहे. आणि काही काही एरियामध्ये कॉर्पोरेशनचं पाणी असतं, त्याच्यामुळे तिथे काही प्रॉब्लेम येत नाही. आत्ता आम्ही राहायला आलो तिथे आहे व्यवस्थित पाणी. सो तर बघा, मी इथे सगळं काम भांडी वगैरे घासून झाल्यानंतर आवरून घेतलं आहे शेगडीचं काम, कारण शेगडी वगैरे धुवून पुसून घ्यायला मला खूप आवडतं. त्याच्यानंतर त्या किचनच्या टाईल्स ज्या आहेत त्यासुद्धा मी पाण्यामध्ये भिजवून फडक्याने सगळं स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. झालं मग माझं किचन तर सगळं आवरलं. आणि शेगडीसुद्धा तुम्ही बघताय मी कशी पुसून घेतली. अशी शेगडी पुसून घेतल्याशिवाय मला पुसल्यासारखी वाटतच नाही, नाहीतर काहीच होत नाही, पुसल्यासारखं म्हणजे पुसायलाच जमत नाही.
किती छान शेगडी वगैरे पुसली आहे, किती छान काम करून ठेवलं व्यवस्थित.
तर बघा, सगळं किचनचं काम आवरलेलं आहे आणि तुम्ही बघताय सगळं झालं फायनली.
असं पाणी वगैरे असेल तर जरा बरं वाटतं.
किचनमधलं काम करायला काय आवडतंच, त्याच्यामुळे ते पटकन होऊन गेलं.
फायनली आता वाजले संध्याकाळचे 6 आणि थोडासा आराम वगैरे केला होता मी. आता झोपून उठले आणि कपाट तर सगळं आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती पसारा होता इथे. आणि आता तर नाही आहे, पूर्ण कपाट लावून झालेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. पूर्ण इकडे पण लावून झालं आहे आणि इकडे सुद्धा काम झालेलं आहे. कपाट अशा प्रकारे. तर काल होता यात्रेचा तिसरा दिवस, तर आम्ही यात्रेमध्ये काय काय घेतलं, शेवटच्या दिवशी सुद्धा एवढा एन्जॉय केला, तर ते काय काय घेतलं दाखवते मी तुम्हाला.
तर बघा, इथे फॅनच्या वाऱ्यामुळे ना माझा आवाज क्लिअर येत नव्हता, बॅकग्राऊंडने नुसता फॅनचाच आवाज येत होता, त्याच्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हर लावले. तर आम्ही काल तिसरा यात्रेचा दिवस होता शेवटचा, तर त्याच्यामध्ये ना आम्ही स्वामी समर्थ आणि दत्तांचं असं एकत्र पोस्टर, जे की मी मगाशी तुम्ही बघितलं, आणि हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं पोस्टर. आणि अजून एक पोस्टर घेतलेलं आहे माझ्या मिस्टरांनी, ते म्हणजे हे एक छत्रपती शिवाजी महाराजांचं. तर असे 3 पोस्टर घेतले आहेत आणि मी बँगल्ससुद्धा घेतलेत, दाखवते.
हे अशा प्रकारचे कडे घेतलेत यात्रेमध्ये काल, म्हणजे टोटल 3 दिवस यात्रा होती. आणि मग हे अशा प्रकारचे कडे माझ्याकडे नव्हते, तर हे साडीवर वगैरे सिम्पल ट्रॅडिशनल लुक करताना घालता येतात कधीतरी, तर म्हटलं घेऊन टाकूया, आवडले आहेत तर. तर ठीक आहे, चला मग आता वेळ झाली आहे व्हिडिओला एंड करण्याची. आणि तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स हा व्हिडिओ बघण्यासाठी, तर त्यानिमित्त तुमचं खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे खूप सारे आशीर्वाद देत राहा आणि खूप सारे प्रेम द्या. चला बाय.